नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत असा आपल्या नवीन व्हिडिओत. आणि पाऊस भरपूर पडलो आणि सगळीकडे हिरव्यागार वातावरण झाला. म्हणजे सगळं हे बघा, सगळीकडे हिरव्यागार वाटतं. बघा, कोपऱ्यात भात पण पेरलेला. आणि आम्ही चाललो एका पानाची भाजी काढूक जंगलात. इलिया का अजून आमका माहीत नाही हा. चाललो जंगलात, गावतली या, आमच्या इकडे भरपूर येता, पण बघूया, चला जाऊया. सगळीकडे हिरव्यागार झाला. मंडळी, हो बघा तरवो, म्हणजे पेरलेला भात पेरलेला, आमच्या इकडे एका तरवो म्हणतात. आणि सगळीकडे हिरव्यागार झाला. आणि पाऊस पडल्यामुळे व्हाळ नदी सगळा भरला. बघा, व्हाळ वगैरे मस्त वाहतात. म्हणजे पाऊस पडल्यानंतर तुम्ही एका पानाची म्हणजे अशी जंगलात कधी भाजी काढूक गेला असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर पाऊस पडलो का भाजी इली काय सगळीच जण जातो काढूक. आज एका पानाची म्हणजे एक चवीक एक नंबर लागणारी भाजी आम्ही काढूक जातो. पाऊस पडल्यानंतर ही भाजी खास करून जंगलातच येतात आणि जंगलात गेल्यानंतर सगळं हिरव्यागारच भारी असं वाटतं बघू. आणि आता आम्ही संध्याकाळची गेलो म्हणजे मच्छर आमका भरपूर चावतली या. हतीसा असली तर असतली बघ, नाही तर पुढे असतली.
पहिले हे असायची.
हां.
आता जंगलात दिसणार नाही. पहिले लय आम्ही हे येऊ भाजी.
हय खंय तरी आसतली बघू खंय अशी. हती बघ केवढी मोठी पानं आहेत बघा मंडळी, बघू शकता. हा बघा, पहिलाच पान गावला मोठा. दोनच होते.
ठीक आहे मम्मी
हा, हे बघ, हे बघा मंडळी, असं असतं, एकच पान असतं.
हे बघ, हे बघ मम्मी, मला पण दिसली.
हा, हे बघ, पायाखालीच होती. हे घे. ए, पूर्ण कशाला कोपळतेस, तोडून काढ ना. हे घे.
एक पान.
या बाजूक बघते मी.
घे. त्यामध्ये टाकायला भेटेल भाजी.
अडे नाया. मंडळी, पाऊस पडल्यानंतर जंगलात खूप भाजी येतात. कुड्याच्या शेंगांची भाजी म्हणा नको, एका पानाची भाजी म्हणा नको, परत गोटीच्या यालांची भाजी म्हणा नको. पण आम्ही आज इलो एका पानाचीच भाजी काढू. तर हडे सगळा जंगल आहे. ह्या जंगलात आमच्या इकडे भरपूर गावतात भाजी, सगळ्या प्रकारची भाजी गावतात, जेवढे जंगलात असतात तेवढे. हय आपला खेळाचा ग्राउंड, मैदान आहे. आणि इकडे सगळा जंगल आपल्याकडे.
भाजी काढूक माणसं आणले ती रवली आहेत खूप पाटी आणि पाऊस तर भरपूर भरलो. हे बघा मंडळी, मी माणसं आणले ती दमली <laughs> भाजी काढू आणि पाऊस पण आता चालू झाला. आणि ह्या आता आम्ही पोचलो जंगलाकडे. ह्या सगळा जंगल आडेचा आणि आता इथून बारीक बारीक ह्या असं थंयसर भाजी असतली. हे बघ, हे बघ, हे बघा मंडळी, अशी असते एका पानाची भाजी. सहसा भेटणार नाही कारण का जास्त शोधूची लागते ही भाजी. मी पहिलो येयला लहानपणी.
वाडे बुतू पण हा, पण ते छत्र्या येत्रे पोरा तडसून पण आहे. पोरा छत्र्या येत्रे घेईना, पाऊस इलो.
हा, एक छत्री दे आता माझ्याकडे दे.
हे घाल. मोबाईल हे गेले तुका.
ते आता इलो पाऊस, म्हणजे पाऊस चालू झालो, भाजी एक इलो आणि आम्ही आणि आता वाटतं आमका मच्छर का ठेवची नाही.
पाऊस पण चालू झाला आता. मित्रांनो, तुम्ही बघू
हे बघ, ह्याच्यात असा मग भाजी अजून.
काय
मी काढते आता.
पावसाचो आता
माझ्या काय
मंडई मोठोच पाऊस इलो आता आणि ह्या आमच्यात उशीर होता, ह्या रेनकोट घेऊन इल्ला. संपली हयली काढलं.
दोन अजून होत तुझे.
हा ह्या ती बघ आता.
संदीप नाव पहिला संदीप नाव होता.
हे बघ, चल पुढच्या ह्याच्यात बघूया. धर.
माहिती.
पाऊस येऊन गेलो लगेचच, तर आधी बरा केला आणि पावसानं. आणि मी हडे बघी होते भाजी आणि हडे ही बघतो आता. अरे रे, पाऊस इलो परत.
पाऊस पण मी परत येतो.
पाऊस येता जाता. आणि हे पण भाजी आहे.
पाऊस पण येतोय आणि जातोय परत परत. आम्हाला काय माहिती नाही अजून परत.
काय गावली बुतूच थांब काढूया.
हे बाई होतोच.
हे बघा, हे पण
बघू शकतात. मम्मी दाखव.
बघा, अशी असतं भाजी हाट आकाराची आणि आपल्या प्रणालीक नक्की समजत नाही, कारण का तुमका पण नाही समजायची. कारण काय बघा, सगळीकडे सेम तशीच आहेत पाना. म्हणताला तुमका ही एकाच पानाची भाजी वाटतली, पण ही नाही आहेत.
बघू शकता एका पाणी
हे बघा, ही सगळी पानं तशीच दिसतात सहसा, पण ही पानं अशी असतात.
हे काय ह्याच्यात असत मध्ये काढ मध्ये
घे घे.
आता बघूया.
भुतूर
पडला काढलेलं इथं.
तरी टाकलं.
काय माहित काय पडला.
जाऊ दे आता, त्याला शोधू नको.
आम्ही जास्त बारदा.
शोधू नको का, इतके मेहनतीन काढलंय, सहसा भेटणार नाही.
पाणी भेटतं मोबाईल.
बर.
छत्री घ्या आता त्याचा.
असा काय?
थंयसर पुढे गचकट त्याच्यात पिवळं.
नंतर भाजी बनवणार भाजी.
थांब काढते. पाऊस येलो ना म्हणून.
पाऊस पण लई जोरदार झाला आणि आम्हाला पण बघू शकता माझी छत्री उडतीये.
हय पण काट्यातच गो.
काट्यातच नको जा.
काढते आता असं ते 2-3 पानं.
तू आतमध्ये ये, तुला कसं काढणार
कुठे?
मोठी.
मोबाईल
कुठे?
ती बघ.
मला नाही कसं दिसत.
तीच आहे ना?
ही
ही तीच आहे ना?
मंडई ही एका पानाची भाजी नाही, काय पण सांगू नको.
म्हणून मी भाजी घेत नाही बाबा, आपल्याला समजत नाही.
तर त्या बाजूक चलते. पूर्ण जंगलात भाजी असा आणि फक्त शोधूक खूप मेहनत असा ही भाजी.
इथेच आहे पूर्ण जंगलात भाजी असते. तुम्ही बघू शकता तिथे पण आहे.
अरे पण असं शकता त्याच्यात
तुम्ही बघू शकता तिथे.
खूप ह्या वाढली आहेत ना, म्हणून काय समजणार नाही पटकन.
प्लीज तुम्ही व्हिडिओ बघू नका, लाईक करू नका, सबस्क्राईब करू नका, काही मी असं तुमच्याकडे विनंती करते, त्याचा ब्लॉग करा छान.
ही छत्री घेतली ना प्रणाली?
तुम्ही करू शकता तेवढे करा. ह्यो छोटा ब्लॉगर चांगला नाही, तुम्हाला काही चांगलं दाखवत नाही म्हणून बोल.
अजून हा काय होतो बघ.
खाली तर 2-4 पानं गावली.
संध्याकाळ झाली आहे म्हणून आम्ही काय जास्त भुतूच जाणार नाही, कारण का मच्छर भरपूर चावतात अडे. आणि अडे तर बाजूबाजूकच आम्ही घेतो भाजी गावता तेवढी.
पिशवीत नक्की
एकच होता हे पान. त्या जंगलात आम्ही बघलो, आता ह्या साईडच्या जंगलात जातो बघू भाजी ह्या. तर थोडी भाजी गावली आहे, कारण काय अडचण भरपूर आहे म्हणून जास्त काय होतच जाणव नाही आम्ही.
किती भारी दिसतंय.
ती बघ छत्री आण.
ह्या बाजूक ना, आम्ही त्या बाजूक गेलेलो. ह्या बाजू काय भाजी असतली बघ, हय असा पडक जाता.
मला समजत नाही मी कोणती पण पानं काढते.
ती बघ,
मी ते
एवढी नाही समजत काय, वेगळीच पण आहे ती.
अरे पण मला अशी ही बघ, ही अशी दिसते.
दादा, हे घे, मला भेटली.
काढा ती.
हे घे दादा, हे घे.
हे घे, याचा मूळ येईल आता, तोड धर धर.
हे बघ. हे घे, हे बघ, मला भेटली.
हे काय पण घेऊ नकोस, चल हे घे,
मी पण अशी सांगते.
ही बघ, इथे ही ना, ही बघ अशी आली.
दाखव.
ही बघ.
ही तू खा करून, आज रात्री तुला देतो बनवून, काढून घे दुसऱ्या पिशवीत. हा बाय बाय, इथं पण हा काढ, चल आता तूच काढ, मी नाही काढणार.
लग्न होऊन दे दादा, मला अजून 15 वर्ष आहे.
हय खूप हा भाजी काढ.
15 वर्ष चढायचंय मला.
आता ही काढ, ही बघ.
थांबा थांबा, मला काहीतरी चावतंय हाताला. हे पकड वात्या, हे बघ घड्या.
बघ किती सुंदर दिसतंय.
दिसतोय दादा तू. छत्री घे.
नको.
आतमध्ये कुठे चाललाय?
ही कमरे
मोबाईल रात्री
बस झाली.
ही मशरूम बघायची दीदी तुला?
हात लावू नका, मशरूम आहे.
घे
हे बघ
हे घे धर
आणि तुला आम्ही शिजवून देऊ. खाशील?
धर धर. पाऊस इलो आता
बापरे, किती भेटली.
दीदी, दादा पाठी बघ काय लागली.
अय्यो, एक खालती पडली.
मंडळी, मोठं पाऊस इलो आणि पावसाबरोबर वारा पण मोठा इला. चल चल चल,
कुठे एक दे.
हा चल, दिसतेच कशाला. आता आमची झाली या भाजी काढून आणि आम्ही हयसून इल्लेलो. आणि हडे पुरा असा जंगल, म्हणजे जास्त तर जंगलच असा आणि पुरा काय फिराक नाही. आणि हयसून आम्ही आता चाललो घराक. परत काय बघतो, चल. इलो आम्ही आमच्या घराकडे, शेळीत. थंय हा घर आणि आमका एवढी भाजी गावली आहे. दाखव ग, हे बघा मंडळी, ही असं एका पानाची भाजी, आमच्याकडे एका एका पानाची भाजी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ह्या भाजी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया ह्याच भाजीची रेसिपी घेऊन. चला तर.